नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी भगरीची भाकरीची जी भाजणी असते ती बनवणार आहे. तर त्यासाठी एक किलो इथे मी ही भगर घेतलेली आहे. आता ही जी भगर आणलेली आहे दुकानातून, एकदम स्वच्छ आहे आणि चांगल्या क्वालिटीची आहे, त्यामुळे त्याला काही धुवायची वगैरे काही गरज नाही, कारण त्यामध्ये खडे पण नसतात आणि काहीच नाही. आणि जर खराब जर असेल तर धुवून तुम्ही ती सावलीत सुकवून घेऊ शकता. आणि एक किलो भगरीसाठी इथे मी सव्वाशे ग्रॅम हा साबुदाणा घेणार आहे. म्हणजे भगरीची भाकरी ही खूप छान होते, मऊ पण होते, कारण नुसती जर भगर दळली तर भाकरी ही वळणी वळली जात नाही, म्हणजे वळणी पडत नाही थापायच्या वेळेस. तर त्यामुळे हा साबुदाणा इथे मी सव्वाशे ग्रॅम हा टाकणार आहे. सुरुवातीला हा साबुदाणा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. आता ह्या ज्या दोन ज्या गोष्टी आहेत त्या एकदम गुलाबी करायच्या नाहीत किंवा एकदम लालही भाजायच्या नाहीत, अगदी कलर चेंज झाला पाहिजे. आणि हे हा साबुदाणा थोडासा तडतड वाजायला लागला की काढून घ्यायचा आहे. म्हणजे लाही जशी फुटते तसा हा साबुदाणा पण फुटतो. थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे पहा, आता याचा रंग हा चेंज व्हायला लागलेला आहे आणि चटचट आवाज असा यायला लागलेला आहे आणि थोडासा असा फुगलेला हा दिसायला लागला की साबुदाणा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे पहा, मस्त असा साबुदाणा भाजला गेलेला आहे, पाहू शकता तुम्ही. असा चटचट आवाज यायला लागलेला आहे. आता हा साबुदाणा काढून घ्यायचा आहे. आता यानंतर भगर भाजून घ्यायची आहे. तर थोडी थोडी करून ही भाजायची आहे. तिचा पण कलर थोडासा असा चेंज झाला पाहिजे, म्हणजे खूप पांढरा दिसला पाहिजे. अशी ही भगर बारीक गॅसवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे पहा, या प्रकारे याचा कलर झाला पाहिजे, याच्यापेक्षा जास्त लाल करायचा नाहीये. आता ही भगर काढून घ्यायची आहे. आता हे सर्व एकत्र करायचं आहे. एकत्र केल्यानंतर गिरणीतून दळून आणायचं आहे, छोट्या गिरणीतून, म्हणजे मग एकदम बारीक असं पीठ तयार होतं. हे पहा, या प्रकारे भाकरीच्या उपवासाची जी भाजणी असते ती इथे भाजून तयार झालेली आहे. यापासून जे पीठ तयार होते त्यापासून तुम्ही थालीपीठ, धिरडे वगैरे हे पण करता येऊ शकतं त्यापासून.